मराठा
नमस्कार मंडळी, सकाळचे पाच वाजलेत आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा समाज मुंबईकडे कूच करतोय. सकाळचे पाच वाजलेत, तापमान अगदी तेरा डिग्रीवरती आलंय. कुडकुडत्या थंडीत मराठा समाजातील मराठा समाज बांधव हे मुंबईकडे अ, कूच करतायत. आरक्षणाच्या मागणीसाठी हे सगळेजण मुंबईला जात आहेत. आपण पाहू शकतो की अशा प्रकारे शेकोटी पेटवून या ठिकाणी अ, थंडी, हुडहुडती थंडी या ठिकाणी अ, आ- पडते आणि या थंडीचा सामना करण्यासाठी मराठा समाज बांधवांकडून शेकोटी देखील पेटवण्यात आली आहे. आपल्यासोबत काही मराठा समाज बांधव आहेत. मला सांगा, काय सांगाल, कशासाठी चाललायत मुंबईला?
अं, आरक्षण भेटण्यासाठी.
एवढ्या थंडीमध्ये आपण शेकोटी पेटवताय, तेरा डिग्रीवरती तापमान आलंय, तरी देखील मनोजदादांना पाठिंबा देण्यासाठी चाललाय.
हा, मनोज दादांना पाठिंबा देण्यासाठी. आता जर नाही तर कधीच नाही. मग ही शेवटची लढाई आहे, अंतिम टप्प्यात लढाई. एवढी लढाई आपल्याला जिंकायचीच आहे.
हा.
त्यासाठी एवढ्या थंडीत जाण्याची गरज आहे आणि सगळ्या मराठी बांधवांनी पाठिंबा देण्याची गरज आहे.
अ, कुठून आलाय आपण?
आ, बीड जिल्हा.
नाव सांगा.
वराठीवराज.
काय सांगा की काय सांगाल की आता मुंबईला चाललाय आपण, इतकी थंडी आहे, रक्त गोटल इतकी थंडी आहे.
तरी पण जाणारच आम्ही. काही जरी झालं तर आम्ही मुंबईला जाणार म्हणजे जाणार.
तर काय सांगाल, कुठून आलाय?
बीडून.
काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर. आता कशासाठी चालले मुंबईला?
शिंदे. आरक्षणासाठी.
आता वापस कधी यायचं, माघारी कधी यायचं?
भेटन तवाच, नाही तर नाही यायचं.
परत यायचं नाही?
नाही नाही.
काय सांगाल, कुठून आले?
आम्ही लातूर.
आता कुठे चालले?
मुंबई.
कशा करता?
आरक्षणासाठी.
मग एवढी थंडी आहे, रक्त गोटल इतकी थंडी आहे, काय वाटतं मग आता मुंबईला चालले तुम्ही?
जाणार, मनोज पाटलासोबत जाणार आम्ही. थंडी किती पण वाजली.
अजून आता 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 किती वाजलेत?
पाच वाजले.
बरं, आता तुम्ही कुठे आहेत?
ते आ?
इथून पाठीमागं मनोज दादा किती आहेत, किती पाठीमागे आहेत?
इथून- तीन किलोमीटर असतील.
बरं.
हा.
मग एवढ्या थंडीमध्ये ही सगळे की लाखो समाज बांधव चाललेत मुंबईकडे, काय वाटतं, काय भावना आहेत?
काय नाही, दादा सोबत जाणार आम्ही. काही जरी झालं तर त्यांच्या सोबत राहणार.
हम्म.
हो.
आपण पाहू शकतो की मराठा समाज बांधवांमध्ये जो मोठ्या प्रमाणात उत्साह आहे आणि हे सगळेजण मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी मुंबईकडे चाललेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.